श्रीराम समर्थ. परमपूज्य बेलसरे बाबा लिहितात, आपण ज्या विश्वात राहतो त्यास व्यवस्था आहे. ती व्यवस्था युगानुयुगे सांभाळणारी समर्थ शक्ती असलीच पाहिजे. त्या शक्तीच्या एका अंगाला यम म्हणतात. यम म्हणजे नियमन करणे, ताब्यात ठेवणे. यम विवस्वानाचा मुलगा असून या कल्पारंभीचा तो दक्षिण दिक्पाल आहे. पातकी जनास यम शासन करतो म्हणून त्याला दंडधर, काल, कृतांत म्हणतात. पुण्यवास जनास तो सौम्य असतो म्हणून त्यास धर्मराज म्हणतात. यमाने नचिकेताला ब्रह्मविद्या सांगितली. सर्व प्राण्यांना त्यांच्या कर्मानुसार यम स्वर्ग अथवा नरक देतो. मानवी जीवनात असा एक विरोध दिसतो की ईश्वराला स्मरून नीतीने वागणाऱ्या व्यक्तीला जीवन सुसह्य होत नाही. उलट ईश्वराला न स्मरता अनितीने व अन्यायाने वागणाऱ्या माणसाला जगातील सुखे सहज भोगायला मिळतात. माणूस जे जे कर्म करतो त्याचे फळ त्याला आज ना उद्या इहलोकी नाही तर परलोकी मिळतेच, असा कर्माचा नियम आहे. सत्कर्मे करणाऱ्या माणसांना त्यांच्या कर्माची शुभ फले येथे भोगायला मिळत नाहीत. दुष्कर्मे करणाऱ्या माणसांना त्यांच्या कर्माची अशुभ फले येथे भोगावी लागत नाहीत. म्हणून देह ठेवल्यावर जे अस्तित्व असते त्यामध्ये सज्जनांना आणि दुर्जनांना आपापल्या कर्माची फले निश्चितपणे भोगावी लागतात. सज्जन माणसे आपल्या सत्कर्माच्या पुण्यबलाने स्वर्गात प्रवेश करतात. दुर्जन माणसे दुष्कर्माच्या पापबलाने नरकात प्रवेश करतात. स्वर्ग आणि नरक ही काही स्थानांची नावे नाहीत. स्थूल देह मरण पावल्यावर सूक्ष्म देहाला येणाऱ्या त्या अदृश्य अवस्था आहेत. या जगात असताना स्थूल व सूक्ष्म देहाने आध्यात्मिक अधिभौतिक सुखदुःखे माणसाला भोगावी लागतात. स्थूल देह सोडल्यावर केवळ सूक्ष्म देहानेच अधिदैविक दुःखे भोगावी लागतात. सत्वगुणाच्या पोषणाने स्वर्गसुख आणि तमोगुणाच्या पोषणाने नरक दुःख भोगावे लागते. नरकातील दुःखांचे वर्णन फार भयंकर असते, कारण पापकर्मे करणारा माणूस माणुसकीला पारखा झालेला असतो. स्वतःच्या हीन प्रवृत्ती तृप्त करण्यासाठी तो मानव समाज भ्रष्ट करतो. त्यापासून तो परावृत्त व्हावा यासाठी ते वर्णन असते. नरकातील किळसवाणे जीवन आणि भयंकर दुःख ऐकून माणूस घाबरतो आणि पापकर्मापासून बाजूला सरण्याचा संभव असतो. स्वर्गवास आणि नरकवास दोन्ही कायम नसतात. पुण्यकर्माचा साठा संपला की जीवाचा स्वर्गवास संपतो. पापकर्माचा साठा संपला की जीवाचा नरकवास संपतो. स्वर्ग आणि नरक या अवस्था तर्कदुष्ट नाहीत, तशाच त्या केवळ कल्पना नाहीत, असे श्री समर्थांनी स्पष्ट सांगितले आहे.
दुःख संवेदना मुख्यतः सूक्ष्मदेहीच जाणवतात. मृत्यूने स्थूलदेह सुटला तरी सुखदुःखाच्या संवेदना सूक्ष्मदेहाला होऊ शकतात. सुखदुःखे कर्मानुसार भोगण्याची व्यवस्था स्वर्ग नरक या नावाने प्रसिद्ध आहेत. परमपूज्य बेलसरे बाबा, श्रीमद दासबोध प्रवचन पारिजात, आधिदैविक ताप, दशक तीन, समास आठ. श्रीराम जय राम जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ.